नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात किती सुधारणा झाली, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे तेवीस हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये अठराशे रुपये क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये चार हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ सोलापूरमध्ये बघायला मिळत आहे.